एका शेतकऱ्याच्या शेताच्या शेजारी एक डोंगराळ भाग होता आणि त्या डोंगराळ भागावर अनेक पशुपक्षी राहत होते. साहजिक जंगलामध्ये आपण पाहतो सगळ्याच प्राण्याचा पक्ष्यांचा अधिवास असते. अधिवास म्हणजे काय? एका गोष्टीमध्ये सांगितलं होतं अधिवास. अधिवास म्हणजे काय? बरोबर, राहण्याची जागा. म्हणजे त्या भागामध्ये पशुपक्षी सगळे राहायचे. आणि असंच तो शेतकरी त्या डोंगराळ भागात त्याचे गुरं चारता चारता त्याला एक गरुडाचं अंड भेटलं. गरुड माहीत आहे? गरुड फार उंच आकाशात भरारी घेणारा गरुड. मग त्याला गरुडाचं अंड सापडते. गरुडाचं अंड कसं असते? थोडंसं आकाराला मोठं. मग तो शेतकरी ते अंड घेते आणि घरी आणते. घरी त्याच्याकडे भरपूर कोंबड्या असतात आणि ते अंड आणल्याच्या नंतर तो कोंबडीच्या खुराड्यामध्ये ठेवून देते. आणि मग असंच कोंबडी त्याला स्वतःच्या अंड्यासारखंच उबवते. माहिती आहे ना, आपण सगळे आपल्याला खेड्यामध्ये राहतो आपण. अंड्यातून काय निघते? पिल्लू निघते. आणि त्याला कोंबडी उबवते अंड ते. मग तसंच त्या अंड्याला सुद्धा कोंबडीने उबवलं आणि त्यामधून सुद्धा पिल्लू निघालं. साहजिक आता ते पिल्लू कोणाचं असणार?
गरुडाचं.
गरुडाचं असणार. आणि मग ते पिल्लूसुद्धा कोंबड्याच्या इतर पिल्ल्यासारखं मोठं व्हायला लागलं. ते सगळे पिल्ले छान जायचे, दाणे टिपायचे, थोडेसे खेळायचे, धावायचे. मग असंच एक दिवस सगळे पिल्लं थोडे थोडे मोठे झाले. मोठे झाल्याच्या नंतर एका ठिकाणी ते दाणे टिपत टिपत त्याने वर आकाशाकडे पाहिले आणि आकाशामध्ये दोन गरुड एकदम उंचच उंच भराऱ्या मारत होते. आणि ते सगळं हे खालचे कोंबडीचे पिल्लं आणि त्यामध्ये असणारं कोण? एक गरुडाचं पिल्लू, हे सुद्धा पाहत होतं. पिल्लू म्हणजे फार मोठं झालेलं नसल्यामुळे त्याला आपण पिल्लू म्हटलं. मग कोंबडीसुद्धा बाजूला होती. मग या पिल्लाना पिल्लाने स्वतःची काय म्हटलं मनाला, काश मी पण एवढ्या उंच भरारी मारू शकत असतो तर. तेवढ्यातच ती कोंबडी काय म्हणते, अरे ते स्वप्न विसरून जा, आपण कोंबड्या आहोत, आपला जन्म उडण्यासाठी नाही, आपल्याला उडता येत नसते. आणि मग त्या पिल्लाने ती गोष्ट आपल्या डोक्यामध्ये पक्की घालून टाकली. काय? की आपण कोंबड्या आहोत, आपल्याला उडता येत नाही आणि आपला जन्म उडण्यासाठी झालेला. आणि मग तो पिल्लू पिल्ल्याचं मोठं झालं, मोठ्यानंतर तो वृद्ध झाला आणि एक दिवस गरुडाचं पिल्लूच होतं ते, परंतु कोंबडी म्हणूनच मरून गेलं.
म्हणजे त्याच्याकडे क्षमता होती उडायची, तो गरुडच होता. त्याला आकाशामध्ये उंच भराऱ्या मारता येतही होत्या, परंतु त्याने मारल्या का नाही?
कारण की त्याच्या मनात ते कोंबडी.
हां, त्याने काय केलं, त्याच्या मनामध्ये त्या कोंबडीचं वाक्य फिट्ट बसवलं. कोंबडीने सुद्धा मर्यादा घालून दिली की आपण कोंबड्या आहोत, आपण उडायसाठी नाही. आता मला सांगा, आकाश कुणाचं एकट्याचं आहे का? आकाशामध्ये उडण्यासाठी कोणा एकट्याला उडायची परवानगी आहे का? तसंच प्रगती करण्यासाठी, यश मिळवण्यासाठी, तुमची स्वतःची कीर्तिवंत तुम्ही होण्यासाठी तुम्हाला कोणीही कुठल्याही पद्धतीने रोखू शकत नाही. जर तुम्हाला थांबवणारं कोणी असेल तर ते कोण आहे? तुम्ही स्वतः. इतर कोणीही तुम्हाला थांबवू शकत नाही. म्हणून आपल्याला स्वच्छंदी आकाशामध्ये यश घेऊन भरारी मारण्यासाठी आपल्याला आपली परिस्थिती, आपल्याला आपली, आपण खेड्यामध्ये राहतो का शहरामध्ये राहतो, आपण गरीब आहोत का श्रीमंत आहोत, याचा कसलाही फाय म्हणजे कसलाही फरक पडत नाही. फक्त काय पाहिजे, आपल्या डोक्यामध्ये उडण्याचं, प्रगती करण्याचं, स्वच्छंद भरारी घेण्याचं काय पाहिजे, स्वप्न पाहिजे. आणि ते स्वप्न साकारण्यासाठी आपल्याकडे जिद्द, मेहनत आणि सातत्य ह्या तीन गोष्टी आवश्यक असतात. मग आपली स्थिती त्या कोंबड्याच्या पिल्लासारखी होणार नाही. तुम्ही सर्वजण गरुड आहात. गरुड कोण आहात तुम्ही? गरुड. परंतु तुम्ही जर आजपासून ठरवलं तर तुम्ही गरुड राहाल, आजपासून जर तुम्ही पुढे ठरवलं तर तुम्ही कोंबड्याचे पिल्लं राहाल. ते तुमच्यावर आहे की आपण गरुडासारखं उंच भरारी घ्यायची की कोंबड्यासारखं, कोंबड्याच्या पिल्लासारखं मर्यादित राहायचं. कसं राहायचं आपल्याला?
गरुडासारखं.
गरुडासारखं. आपल्याला कुठलंही बंधन नसते, आपल्या प्रगतीला बंधन नसते. आपण कितीही उंच भरारी प्रगतीच्या रूपाने घेऊ शकतो. फक्त काय करावं लागते, त्यासाठी स्वतः आपण ठरवावं लागते आणि त्या दिशेने आजपासून आपली वाटचाल सुरू करणे आवश्यक असते.